पोलीस भरतीच्या संदर्भात केवढ्या चांगल्या प्रकारे ही भरती आपण करतोय, तो प्रतिसाद इतका चांगला या ठिकाणी मिळतोय. पोलिसांनी व्यवस्थाही केली आहे. अर्थात पावसामुळे त्यात विघ्न येत आहे. मला अनेक लोकांनी सूचना केली किंवा विनंती केली की पावसामुळे भरती पुढे ढकलता येईल का, आम्ही तो देखील विचार केला. पण प्रामुख्यानं एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला ह्या पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून नऊ हजार पदांची भरती या सतरा हजार पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या दोन वर्ष ज्यांची बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते किंवा त्यांना दुसरी संधी मिळत नाही. आणि म्हणून मग आम्ही आमचे जेवढे युनिट्स आहेत या युनिट्सला सांगितलं की तुम्ही निर्णय घ्या, जिथे भरती करण्याची परिस्थिती आहे, कारण शेवटी जिल्हाशहा होते भरती, त्याच्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. जिथे भरती करण्याची शक्यता आहे तिथे मैदानी चाचणी घेऊन टाका आणि ती भरतीची प्रक्रिया पूर्ण करा. पण कुठे खूप पाऊस आहे, कुठे अतिशय अडचणीची स्थिती आहे तर तिथे ती पोस्टपोन करा. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भातही कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. त्या आमच्या तरुणांच्या हिताकरताच आपण हा निर्णय घेतला की एक वर्ष, कारण मागचे चार महिने आचारसंहितेमुळे किंवा या इलेक्शनमुळे मागचे दोन अडीच महिने आपले जवळपास त्याच्यामध्ये गेले आणि त्या काळात भरती करता आली नाही, तर जे लोक अगदी शेवटच्या एजमध्ये आहेत त्यांचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊ नये या दृष्टीने ही सगळी प्रक्रिया आपण राबवली आहे. पण मला अतिशय आनंद आहे की gadchiroliमध्ये तर आपण जिल्ह्यातल्याच तरुणांना त्या ठिकाणी पोलीसमध्ये भरती करतो, बाहेरच्या लोकांना आपण घेत नाही. आणि जिल्ह्यातल्या तरुणाईचा हा जो विश्वास आहे, बघा, एकीकडे माओवाद्यांना भरती करता एकही तरुण न मिळणं आणि इकडे एक हजार पदांकरता अठ्ठावीस हजार लोक आमचे तरुण आणि तरुणी त्या ठिकाणी येणं, यातनच व्यवस्थेवरचा, संविधानावरचा आमच्या तरुणाईचा विश्वास हा व्यक्त होतो. आणि म्हणून अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती प्रक्रिया आपण पूर्ण करू. आणि मला विश्वास आहे की जे तरुण तरुणी पुन्हा एकदा पोलीस दलात सम्मिलित होतील ते सेवा करण्याकरता, शासन करण्याकरता नाही तर सेवा करण्याकरता या ठिकाणी निश्चितपणे उत्तम काम करतील.